मॉर्निंग गाईज, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मला आत्ताच उठलोय, आंघोळ बिंघोळ केली आणि आता आपल्याला पाणी आणायचंय. पाणी आणायला निघलोय. तर ही आहे गाडी, ही आहे गाडी. गाडीत जायचंय, पाणीच नाही प्यायला आम्हाला. गाडीत बसायचं. काकाला मागे घेतात. हो. काय होतंय, आपण युट्यूबला व्हिडिओ टाकतोय, पण काय होतंय, माझे ब्लॉग एवढे चलत नाहीत आणि मला बोलण्याचं पण एक्सपिरियन्स नाही आहे लय, पण मी बोलतो, काय कळतच नाही किती एका दिवसात किती व्हिडिओ टाकायला पाहिजे. कमेंट करून सांगा बरं, एका दिवसात युट्यूबला किती व्हिडिओ पडले पाहिजेत कमीत कमी, म्हणजे मग त्या ह्याच्यामध्ये आपल्याला व्हिडिओ बनवता येतात. आणि कसं होतंय, बाहेर गेलं कुठं तर काय बोलायचं हेच लक्षात राहत नाही माझ्या. काय बोलायचंय, कसं बोलू, काय करू, हे आठवायला लय वेळ लागतो आणि मग ते रिअल ब्लॉग होत नाही. मला तसा बऱ्याचपैकी आता शिकायचा प्रयत्न करतोय मी की ते तसा ब्लॉग आपल्याला आला पाहिजे. म्हणून आणि एक मिसाळ आहे, तर मोकाशी पण आहे, तीन आहेत. तर त्याच्यातून आपण इथं पाईपून पाणी आणतो. काय झालं, सर्दी झालती, आज तरी कुठेतरी बरं वाटतंय मला, नाही तर इतकी सर्दी बेकार झालती, मला आवाज माझा येतच नव्हता नीट. मला त्या दिवशी पण ब्लॉग बनवायचा होता पण नाही बनवला, ते आवाजच नाही येत नीट. आणि काय काय करवायचा ब्लॉग बनवून तरी, बरं तुम्हाला आवडायचा नाही. गाडी आली. काय होतंय, ब्लॉग चालू असताना एका हाताने काय गिअर टाकता येत नाही, <laughs> त्यामुळे आपण आता तिथे गेल्यावर ब्लॉग करू डायरेक्ट पाणी घेताना. ठिकाणी आपण आता पाणी भरतोय, माझं चालू आहे पाण्याचं.
बायांचा म्हणलं लय मनाव खेळ झालाय.
हम्म राहू दे. तर आत्ताच मी पाणी घेतलंय इथं पंचायतून, तुम्ही पाहू शकताय बघा की कसं आहे इथं पाण्याचं. म्हणजे बऱ्यापैकी इथं यांनी म्हणजे सगळ्या आमच्या गावाला अख्ख्याला पाणी पुरवतात हे. हे आत्ताच पाणी घेतलं आपण, पाणी भरून गाडीत ठेवलंय. आणि हे ना अंतर, हे अंतर जवळजवळ एक गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावर आहे, रोडलाच आहे त्यांचं Shop. तर चला तर आता आपण जाऊ घरी, आपलं Shop उघडायचंय, दुकानात काम आहेत बऱ्यापैकी. आणि तुम्हाला सांगायचं राहिलं, माझं व्हिडिओ एडिटिंगचं Shop आहे, मी फोटोग्राफर आहे म्हणजे प्रोफेशनली. तर आता <coughs> आलो घरापाशी, जवळजवळ येतं एक अर्धा किलोमीटर अंतरावर आहे आपलं हे पाण्याचं फिल्टर आहे. कसं होतंय, blog बनवायचं म्हणलं ना त्याला एक स्टोरी टाईपच लागते, त्याशिवाय ते blog व्यवस्थित होत नाही. त्यामुळं कंटिन्यू blog पब्लिक प्लेसमध्ये करणं पण ही आहे नाही का. चला आता जर पाण्याचं ते ठेवतो जी आर आतमध्ये. तर मी आता माझ्या Shop पाशी पोहोचलोय, तुम्हाला माझा Shop दाखवतो कसा आहे. हे आहे माझं Shop, ही आता गाडी आपली, आणि आमचं किराणा दुकान पण आहे. आता Shop बंद आहे, आता उघडतोय मी. तर हे जे माझं जगदंबा व्हिडिओग्राफी माझ्या नावाने आहे, त्याच्या मला वेडिंगचे कामं असतात बरेच, त्यामुळे मग काय होतं blog बनवायला वेळ भेटत नाही कधी कधी. <coughs> काय आलं आत्ताच जरा सर्दी खोकला वगैरे येत होता, आता आज बरं वाटतंय मला, त्यामुळे माझा आवाज तसा आहे, इग्नोर करा आवाजाला. चला खोलूया दुकान. तर हे आहे आपलं दुकान, आतमध्ये जाऊया, जरा थोडं काम राहिलेलं आहे दुकानाचं. तर हे बघा कसं आहे, हे अजून काम चालू आहे, वरलं पी ओ पी वगैरे केलेलं आहे सगळं मी. हे माझं मशीन, लाईट लावू. हे आहे आपलं दुकान, हे आहे आपली मशीन.
असं होतंय. अं, जसं मी काम केलंय तसं हे माप आहे, थोडंसं राहिलंय काम. तर मी काय एडिटिंगचे कामच चालू होते, त्यामुळे मग काम बाकीचं सगळ्या गोष्टी पाहूनच ते आपल्याला करावं लागतंय. अं, त्याच्यामुळे ते गोष्टी राहिल्या. अं, आता ते पण कंप्लीट करून घ्यायचं आहे मला, म्हणजे काम वगैरे चांगलं होईल जरा व्यवस्थित. चला तर मग blog आता इथंच संपूया आपण. मला आता काम करायचं आहे, त्याच्यानंतर अजून एक blog करणार आहे, नंतर एक दोन वाजता परत येईल आपला दुसरा blog. तर राहा टेस्ट स्टे टून आणि कंटिन्यू blog मध्ये, आणि असंच प्रेम राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.